नांदिवली कोळीवाडा यांचा फंटे आणि शंकरची गाडी आहे बघा.
बघा सुंदर अशी गाडी मैदानात जमले. आई गावदेवी प्रसन्न करण सुभाष पवार घोटसई यांना आजच्या मैदानात जोड झालाय. देवान जितू गोडे अनगाव सुंदर अशी गाडी मैदानात पळणार आहे.
बघा सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे बघा. अटी तटीची लढत चालू आहे. कोण होणार गुलाबचा मानकरी? व्हॉट्सअपच्या माध्यमातून गाडी सुटले बघा. डावीने पळतोय आई गावदी प्रसन्न नांदिवली कोळीवाड्यांचा फंटे आणि शंकर, तर उजवीने पळते देवाबाई कार्तिकी रवींद्र केने यांचा देवा आणि देवासोबत पळतोय चित्तर वसंत लरकू पाटील साखरोली भिवंडी यांचा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत झाले. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय चालकाचं मालकाचं अभिनंदन. आता आलेल्या शर्यतीमध्ये आई गावदी प्रसन्न नांदिवली कोळीवाडा यांचा फंटे आणि शंकरची गाडी प्रेक्षणीय गाडी पाहायला मिळाली. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत होती. अखेर निर्वाध वर्चस्व पाहायला मिळाला फंटे आणि शंकरचं.